नमस्कार मित्रांनो, मी मधुरा, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता चालले आहेत आपले नवरात्रीचे सीझन. तर आज आहे रंग पिवळा. तर तुम्हा सर्वांना हॅपी नवरात्री. तर नवरात्री म्हणजे आपल्याकडे कडाकण्या, धपाटे आणि अजूनही काय काय पदार्थ येणार खाण्याचे. तर आता आम्ही बनवत आहे कडाकणे. तर काय काय लोक कडाकणे गव्हाच्या पिठाचे करतात, डाळीच्या पिठाचे करतात, मैद्याचे करतात, मैदा रवा मिक्स करून, गहू आणि डाळ मिक्स करून. तर तसे तर माझी जी आजी होती ना, मम्मीची मम्मी, तर ते ना गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ मिक्स करून कडाकण्या बनवायचे. पण आता मी फॉलो करते माझ्या मम्मीची स्टेप. तर माझी मम्मी जरा काही वेगळं करते. रवा आणि मैद्याचं मम्मी माझ्या कडाकण्या बनवते. कडाकण्या बनवणं खूप इझी आहे. तर हे बघा, इतकंच साहित्य लागतं, ते ऑब्व्हियसली सर्वांच्या घरात अवेलेबल असणारच आहे. तर रवा आहे आपल्याकडे एक वाटी रवा आहे आपल्याकडे, एक वाटी मैदा आहे, अर्धी वाटी पिठी साखर आहे आणि अर्धी वाटी आपल्याकडे पाणी आहे आणि हा मोकळा बाऊल आहे. तर आपण अर्धी वाटी पिठी साखर का घेतली, कारण की कडाकण्या जास्त पण गोड बरोबर लागत नाहीत एकदम, म्हणजे असं तोंड खाऊ वाटत नाही, लईच गोड. आणि म्हणजे जसं आपण साखर घेईल ना तसंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आता आपण स्टार्ट करूया आपल्या रेसिपीला. तर आता आपण सर्वात पहिले बाऊल आपला घेणार आहे आणि यात टाकणार आहे ही सर्व पिठी साखर. थोडं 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 हळूहळू हळू करून टाकायचं, एकदम टाकलं तर पडेल का. हे बाई असे मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे असे थोडे थोडे गाठी गाठी बनतात. त्यालाही असं चमच्याने फोडून घ्यायचं, एकदम बरोबर टाकायचं. झालं. तर ही आपली पिठी साखर झालेली आहे. आता आपण यात आपलं अर्धा कप पाणी घ्यायचं. तुम्ही पाहिजे असेल तर पिठी साखर नाही तर आपली साधी साखरही घेऊ शकता. तर इथे मी छान असं पाणी ओतलं. आता आपण साखरेला विरघळून द्यायचं. हे अर्धा कप यासाठी घ्यायचं पाणी, कारण की याला पाणी जास्त लागतं आणि असं तसं साखरेचं परत पाणीच होणार आहे. म्हणून अर्धा कप साखर आणि अर्धा कप पाणी घ्यायचं असतं. जर एक कप घेतला ना तर साखरही आपल्याला फुल घ्यावी लागते जर तुमचं बॅटर जास्त असेल तर. तर हे पहा, आपण अर्धा अर्धा वाटी साखर आणि अर्धा वाटी पाणी घेतल्यामुळे करेक्ट एक वाटी पाणी होऊन जातं आहे आपलं. म्हणून हे असं जरा ट्रिक लावायची, म्हणजे एकदम बरोबर अंदाज गावतो. तर आता आपलं पाणी एकदम छान झालेलं आहे. तर आता आपण सर्वात पहिले तर या दोघांना आपण मिक्स करूया. सर्वात पहिले आपण यात मैदा टाकून घ्यायचा आहे. आता आपण यात रवा टाकायचा. कधी पहिला मैदा टाकायचा आणि नंतर रवा टाकून घ्यायचा. तर छान असा पसरवायचा, म्हणजे सगळीकडे पडला पाहिजे. झालेलं आहे. तर आता आपण इथे मीठ टाकूया, याच्यावरतीच टाकूया. परत मिक्स होईल. परत मिक्स झाल्यावरती थोड्या थोड्या ठिकाणी मीठ जाईल आणि थोड्या थोड्या नाही जाईल. खरं तर गोड पदार्थात मीठ टाकायचं नसतं, पण माझी आजी बोलते की कोणताही पदार्थ मिठाशिवाय नसता करायचा असतो, त्यामुळे आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आमच्या हर गोड रेसिपीत पण आमच्या मीठ असतं. तर आता यांना मिक्स करून घ्यायचं, मैदा, मीठ आणि रवाला. तर छान असं आपलं सर्व मिक्स झालेलं आहे, रवा, मीठ आणि मैदा. तर आता आपण यात थोडं वेलची पावडर टाकूया. तर तुमच्याकडे जायफळ असेल तरी तुम्ही त्याची पावडर करून टाकू शकता. जायफळ हे ऑप्शनसाठी आहे. तर आपल्याला छान असं चविष्ट होण्यासाठी आपण हे टाकतोय वेलची पावडर. तर याला पण एकदम छान असं मिक्स करायचं. तर आता आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर यात आपण हळूहळू हळूहळू पाणी टाकत जाऊया मध्ये. आणि हेही छान असं मिक्स झालेलं आहे. झालं मिक्स. तर हे साखरेचं पाणी आहे. ओहो ओहो. तर आता आपण याला एकदम हळूहळू हळूहळू हळू हे करायचं आहे. बापरे.
तर मी तर हे फर्स्ट टाइमच करते आपल्या कडाकण्या. तर आता मी हे सर्व साखरेचं पाणी या पिठात मिक्स करून घेते आणि याचा छान असा डो बनवते. तर मित्रांनो, आपले 10 मिनटं झालेले, तर आता पाहूया की आपलं पीठ कसं झालंय. हे पाहू शकता, एकदम छान असं झालेलं आहे. रवा आपला छान असा भिजलेला आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. पेढा असतो आपला तसा, सर्व तसे गोळे करून घ्यायचे आणि मग लाटायचे. तर सेम आपल्या पेढ्यासारखा मी गोळा बनवून घेतलाय. तर आता आपण याला तेल लावून छान असं लाटून घेऊया. छान असं तेल लावूया. आपल्याला जेवढं पातळ लाटता येईल ना तेवढं पातळ लाटायचं, जास्तीत जास्त. पातळ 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 लाटत जायचं. तर मित्रांनो, आपलं छान असं लाटून झालेलं आहे. तर यावरती मी आता एक स्माइली काढणार आहे. तर स्माइली का, तर कडाकण्या आपल्या छान असं अट्रॅक्टिव्ह दिसायला पाहिजेत आणि म्हणजे फुगायला नको त्या, म्हणून आपण थोडे थोडे स्पॉट्स काढायचे. काही काही लोक वेणी काढतात, बांगड्या काढतात, देवीचं आहे म्हटल्यावर मग त्यांचे दागिने वगैरे काढतात, माळ वगैरे. तर मी आत्ता पहिला तर स्माइलीवाला काढते, मग परत आपण वेणी, बांगड्या आणि माळ वगैरे त्यांचं ते काढायचं. तर आपल्याला पोही आहे ना हे, तर आपण काय पुरी बनवत नाही आहे, आपण कडाकण्या बनवतो आहे. तर त्यामुळे ते फुगायला नाही पाहिजे पुरीसारखं सेम तेलात, त्यामुळे आपण याला थोड्या चिरा पाडून घ्यायच्या. तर आता पाडून घेतलं. तर आता आपण हे एका साईडला ठेवूया. तर असेच वेगवेगळे आपण प्रकार का बनवायचे, जसं की काही काही लोक त्यांच्या त्यांच्या प्रकारचे आपले शेप्स बनवतात. तर तसंच आता आपण बनवून घ्यायचं सगळं.
तर आता अशाच प्रकारे मी आपले सर्व कडाकणे बनवून घेते आणि मग आपण तळूया तेलात. मित्रांनो, आपल्या कडकण्या छान अशा लाटून झालेल्या आहेत. मी काय काय याला स्माइली केलेले आहेत, कारण की देवाला माळ वगैरे लागते, मग काय सगळं तुटायची शक्यता जास्त आहे, त्यामुळे थोड्याशा जणांना स्माइली केले. तर आता मी बघूया की आपलं तेल कडलं आहे का नाही. तर ते बघण्यासाठी मी एक छोटासा गोळा घेतला आहे आणि टाकलाय. तरी आपली कढई लोखंडाची आहे, तर लगेच काय चिपकत नाही वगैरे काय नाही. तर अरे पहा, आपलं छान असं ते वरती आलं आहे, म्हणजे समजायचं की आपलं ते तळलं आहे. तर आता आपण एकदम हळूमध्ये सोडूया माल. तर याला दाबायचं, फुलून अजिबात द्यायचं नाही, कारण की आपल्याला पुऱ्या नाही करायचं. जिथे जिथे फुलेल तिथे तिथे दाबायचं. फुलून द्यायचं नाही. तर एक साईड तर आपले छान असे भाजले, दुसरी साईड. वा वा वा, पाहू शकता छान असा रंग आला याला. फक्त फुलून द्यायचे नाही, एवढं ध्यानात ठेवायचं. तर हे पहा, छान असा आपल्या कडकणाला सोनेरी रंग आलेला आहे. तर आता याचं सगळं तेल काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व आपल्या कडकण्यात तळून घेणार आहोत. तर एक एकच टाकायची, काही सर्व एकदम टाकायचे नाहीत, म्हणजे आपल्याला बरोबर अंदाज गावतो की काय कसं करायचं आहे, त्यामुळे एक एकच टाकायचे. तर मित्रांनो, आपले सर्व कडाकणे छान असे तळून झालेले आहेत, पाहू शकता. आपण बिलकुलही तेल वगैरे कडून टाकलेलं नाही आहे, तरी एकदम छान असे बबल्स आलेले आहेत, पाहू शकता, मस्त असे झालेत. अरे पहा, एकदम छान असे आवाजही देत आहे. टेस्टला छान आहेत, एकदम मस्त गोड पण आहेत आणि मध्यम आहेत. तर तुम्हाला हा माझा कडकण्यांचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्हा सर्वांना आणि खायलाही या आणि हे करूनही पहा. तर तुम्हा सर्वांना परत एकदा हॅपी नवरात्री आणि बाय.